आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. कोल्हारमध्ये स्टेअरिंग निकामी झाल्यामुळं मालवाहू ट्रकचा अपघात झालाय. सुदैवानं यामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. तामिळनाडूहून गुजरातकडे माल घेऊन निघालेला एक मालवाहू ट्रकचा नगर मनमाड राज्य महामार्गावर कोल्हार परिसरातील नवाळे वस्तीजवळ हॉटेल मेजवानीसमोर अपघात झालाय. ट्रकच्या स्टेअरिंगमध्ये अचानक बिघाड झाल्यामुळं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडला, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. त्याला तातडीनं उपचारासाठी हलवलं गेलंय. या अपघातात ट्रकचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळं प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागला. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत मदतकार्य सुरू केलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सहकार्य केलं. घटनेची माहिती समजताच पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली आणि काही वेळानंतर वाहतूक पुन्हा व्यवस्थित सुरू झाली. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.